नमस्कार, chitra katkar Kitchen तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. कृष्ण जन्माष्टमी निमित्त sunthavada prasad कसं करायचं ते बघूया. 100 ग्राम सुंठ, 200 ग्राम शेंगदाणे, 100 ग्राम साखर, एक सुका खोबऱ्याची वाटी, 1 चमचा वेलची पूड. इथे सुंठ मी हलकीशी चेचून घेते. ही चेचून घेतलेली सुंठ सर्व पुसून घेते, म्हणजे त्याचा चुना बाजूला होतो. इथे कपड्यातला चुना बाजूला केला आणि ही सुंठ परत चेचायला घेतले. अशी सुंठ चेचून घेतल्याने मिक्सरला पटकन बारीक होते. आता ही आपण मिक्सरला वाटून घेऊया. ही बारीक वाटून घेतलेली सुंठ चाळून घेते. हा चाळून घेतलेला राहिलेला चोथा आहे तो चहा पावडरमध्ये टाकते चहा बनवण्यासाठी. इथे शेंगदाणे साल फुटेपर्यंत खमंग भाजून घेते. हे सुकं खोबरं खिसून घेतलेलं हे भाजून घेते. हे गोल्डन होईपर्यंत खोबरं भाजून घेतलं. आता हे थंड करायला ठेवते. इथे शेंगदाणे ताटात ओतून थंड करून घेतले. आता त्यांची साल काढून घेते. इथे शेंगदाणे जाडसर वाटून घेते. सुंठ वाटलेली परातीत ओतून घेतले, त्यामध्ये शेंगदाणे वाटलेले ओतून घेते. थंड झालेलं खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेते, तेही आपण परातीमध्ये ओतून घेऊया. आता साखर मिक्सरला बारीक वाटून घेऊया आणि ती परातीमध्ये ओतून घेऊया. ह्यामध्ये वेलची पूड टाकते आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे sunthavada तयार आहे.
अशा प्रकारे sunthavada तयार आहे. जर तुम्ही ह्या प्रमाणात sunthavada बनवलात तर तुमचा sunthavada परफेक्ट बनेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.